तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
फार पुरातन व जागृत देवस्थान असलेले जामोदवासियांचे आराध्य दैवत श्री बेंबळेश्वर संस्थान येथे श्रावण सोमवार निमित्त शिवभक्तांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून भगवान शंकराचे श्री बेंबळेश्वर मंदिर हे पूर्व दिशेला वाहणाऱ्या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले असून हे मंदिर यादव घराण्याने बांधल्याचे बाबासाहेब पुरंदरे सांगत होते. या मंदिरात प्रवेश करताच समोर हनुमान मूर्ती व श्री गणेशजींची मूर्ती दृष्टीस पडते. गाभाऱ्यात उतरल्यानंतर श्री शंकर भगवानांच्या शिवलिंगाचे दर्शन घडते. या मंदिरात दक्षिण बाजूला पाण्याचा कुंड आहे. या कुंडाविषयी गावातील अबाल वृद्धांच्या सांगितल्याप्रमाणे पांडव अज्ञातवासात असताना या ठिकाणी आले होते. पाण्याच्या शोधार्थ असताना अर्जुनाने या ठिकाणी बाण मारल्याने कुंड तयार होऊन पाणी वर आले आहे. दरवर्षी महाशिवरात्री पर्वावर या मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांसह भजन कीर्तन तसेच भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी 51 पोते ज्वारीच्या भव्य महाप्रसादाचे आयोजन दरवर्षी ग्रामस्थांच्या वतीने केल्या जाते. यावेळी लाखो भाविक दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतात. त्याचप्रमाणे श्रावण मास निमित्ताने या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविकांची अलोट गर्दी होत असून दररोज सकाळ संध्याकाळी येथे महाआरतीचे आयोजन करण्यात येते. या महाआरतीला गावातील भाविकांची अलोट गर्दी राहते. तसेच दर श्रावण सोमवारी येथील शिवभक्त मंडळाच्या वतीने पूर्णा मातेचे कावडीद्वारे जल आणून जलाभिषेक करण्यात येतो. यासह श्री बेंबळेश्वर संस्थान येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.